नमस्कार, सानिका किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण झटपट अशी साध्या आणि सोप्या पद्धतीने लसुणी मेथी बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे मी एक जुडी मेथी साफ करून घेतली आहे. आता ही मेथी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर मग तिला चिरायची आहे. आता इथे मी बघा मेथी चांगली बारीक चिरून घेतली. आता भाजी बनवायला घेऊया. गॅसवर एका कढईमध्ये मी 2 पळी तेल घातलं आहे. आता हे तेल थोडं गरम करून घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला 10 ते 12 ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. आता लसुणी मेथी आहे त्यामुळे आपल्याला लसूण थोडी जास्त वापरायची आहे. 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, त्यासुद्धा ह्याच्यामध्ये घातल्या. आता ह्यांना थोडं परतून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरची बघा थोडी परतून घेतली, जास्त पण लाल होईपर्यंत परतायची नाही आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली मेथी घालायची आहे. आता मेथी घातल्यानंतर 1 मिनिटभर हिला चांगली परतून घ्यायची आहे. बघा 1 मिनिटभर आपण हिला चांगली परतून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे आणि मीठ घातल्यानंतर हिला सतत परतत राहायचं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा अजून भरपूर पाणी आहे. आता हे पाणी सुकेपर्यंत आपल्याला हिला परतत राहायचं आहे. आता इथे बघा भाजीतलं पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे आणि इथे आपली झटपट अशी लसुणी मेथी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचे आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.